श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ थोड्या वेगळ्या विषयावर आहे, विज्ञान आणि अध्यात्म. हा विषय खरंच आवश्यक आहे, कारण विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घालताना खूपदा अतिरेक केला जातो आणि त्यातून निर्माण होतो फक्त विरोधाभास. अनेकदा आपण या विषयांवर फक्त भंपक चर्चा करतो, तथ्य मांडल्या जात नाहीत. विज्ञानाने सिद्ध केलेल्या गोष्टींवर आध्यात्मिक चर्चा करणारे लोक अध्यात्मात या गोष्टी आधीच सांगितल्या आहेत असे म्हणतात, तर विज्ञानवादी म्हणतात की कोणत्याही गोष्टीचा शोध लागल्यावरच अध्यात्म दावा करते. शोध लागायच्या आधी ह्या गोष्टी स्पष्ट केल्या जात नाही. कोणतीही गोष्ट जी विज्ञानाने सिद्ध केली आहे त्यावर अध्यात्म दावा सांगू शकत नाही, जरी त्या गोष्टी अध्यात्मात आधीपासून असतील कदाचित. असे माझे स्पष्ट मत आहे, कारण आध्यात्मिक चर्चा करणाऱ्यांनी अशा गोष्टीचे तथ्य किंवा पुरावे मांडावे ज्या गोष्टी अजून विज्ञानाने सिद्ध केल्याच नाहीत, आणि मांडलेल्या तथ्यात वैज्ञानिक दृष्टिकोनही असावा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये असेच आध्यात्मिक तथ्य मांडू जे वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या चौकटीत चपखल बसतील आणि विज्ञानाला आध्यात्मिक तथ्यांची दाखल घ्यायला भाग पाडतील. जर तुम्ही विद्यार्थी असाल, खास करून सायन्सचे विद्यार्थी जे भौतिकी विज्ञानाचा अभ्यास करतात, त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा. अध्यात्म आणि विज्ञान या दोन्ही गोष्टी एकच आहेत असे पण माझे स्पष्ट मत आहे, कारण विज्ञान आणि अध्यात्माचा अभ्यास करताना त्यातली समांतरता स्पष्ट दिसून येते आणि त्यासोबतच आज विज्ञानवादी ज्या प्रश्नाचे शोध घेत आहे त्याचे उत्तर अध्यात्म स्पष्टपणे देत आहे. गेल्या काही दशकांपासून क्वांटम फिजिक्सचा विकास झपाट्याने झालेला आपल्याला दिसतो. क्वांटम फिजिक्सची संकल्पना सुरू झाली 1900 या सालापासून, जेव्हा वैज्ञानिक मॅक्स प्लँक यांनी ब्लॅक बॉडी रेडिएशनचा सिद्धांत मांडला. त्यांनी सांगितले की ऊर्जा ही सलग नसून लहान लहान पाकिटांच्या स्वरूपात वाहते, ज्याला त्यांनी क्वांटा असे नाव दिले. ब्लॅक बॉडी रेडिएशनच्या सिद्धांतावर अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी केलेल्या फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट या प्रयोगाने प्रकाश ऊर्जेच्या स्वरूपाचे कण म्हणून अस्तित्व सिद्ध करत क्वांटम फिजिक्स संकल्पनेला स्पष्ट आधार दिला. विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवावे की अल्बर्ट आईन्स्टाईन यांना याच प्रयोगासाठी नोबेल पुरस्कार मिळाला होता, सापेक्षता सिद्धांतासाठी नाही. असो, अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी गुरुत्वाकर्षणाच्या चौकटी मोडल्यानंतर आणि प्रकाशाचे कण अस्तित्व सिद्ध केल्यानंतर क्वांटम फिजिक्सने गरुड झेप घेत ब्रह्मांडातील अनेक रहस्यांचा उलगडा केला आणि त्यानंतर अनेक ऊर्जा कणांवर अभ्यास सुरू झाला. नील्स बोहर, हायझेनबर्ग, श्रोडिंजर आणि पॉल डिराक यांसारख्या महान शास्त्रज्ञांनी क्वांटम फिजिक्सचा विस्तार केला. 1964मध्ये पीटर हिग्स नावाच्या वैज्ञानिकाने आपल्या सहकाऱ्यांसोबत एक महत्त्वपूर्ण सिद्धांत मांडला. त्यांनी म्हटले की ब्रह्मांडात असे क्षेत्र नक्कीच आहे जेथे अनेक प्रकारच्या ऊर्जाकणांना द्रव्यमान म्हणजेच मास प्रदान केल्या जाते आणि ते क्षेत्र सर्वत्र आहे. पुढे हिग्स फील्ड आणि हिग्स कण यांचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी स्वित्झर्लंडमधील CERN या संस्थेच्या शास्त्रज्ञांनी लार्ज हॅड्रॉन कोलाइडर नावाच्या महाकाय यंत्राचा वापर केला.
4 जुलै 2012 रोजी शास्त्रज्ञांनी या कणाच्या शोधावर शिक्कामोर्तब केले. LHCमध्ये दोन प्रोटॉन्सना प्रकाशाच्या वेगाने एकमेकांवर आदळले गेले. या टकरीतून एका नवीन कणाचे संकेत मिळाले, ज्याचे मास 125 GeV होते. हे वजन हिग्स फील्डच्या सिद्धांताशी लावलेल्या अंदाजाशी तंतोतंत जोडले आणि हा कण बोस आईन्स्टाईन स्टॅटिस्टिक्स फॉलो करत असल्यामुळे या कणाला पीटर हिग्ज यांच्या नावावरून हिग्स बोझॉन नाव ठेवल्या गेले. हा कण आपल्या हिग्स फील्डमध्ये इतर ऊर्जा कणांना द्रव्यमान म्हणजेच मास प्रदान करतो. यावरून हिग्स फील्ड अस्तित्वात आहे हे सिद्ध झालं आणि ब्रह्मांड उत्पत्ती कशी झाली या दृष्टीने महत्त्वपूर्ण टप्पा आपल्या वैज्ञानिकांनी गाठला आहे. हा कण गॉड पार्टिकल म्हणून लोकप्रिय झाला. शास्त्रज्ञांच्या मते जर हिग्स फील्ड नसती तर विश्वातील मूलभूत कण म्हणजेच क्वार्क्स आणि लॅप्टॉन्स वजनाशिवाय राहिले असते. अणू तयार झाले नसते, कारण प्रोटॉन आणि न्यूट्रॉनचे अस्तित्वच शक्य झाले नसते. परिणामी पदार्थ तयार झाला नसता आणि संपूर्ण ब्रह्मांड फक्त ऊर्जेचा एक महासागर राहिले असते. म्हणजेच सृष्टीच्या निर्मितीसाठी हिग्स फील्ड अत्यंत महत्त्वाचे आहे हे विज्ञान मानते, हे स्पष्ट आहे. आणि आता क्वांटम फिजिक्समध्ये चर्चा व्हायला लागली गुरुत्वाकर्षण क्षेत्राची, कारण हिग्स फील्डमध्ये कणांना मिळणारे द्रव्यमान गुरुत्वाकर्षण क्षेत्रात व्यवहार करतात आणि त्यामुळे गुरुत्वाकर्षण क्षेत्रात त्याचा संबंधित कण असू शकतो. या क्वांटम ग्रॅव्हिटीमधून आलेल्या विचारात काही तथ्य आहे का याचा शोध घेणे आता सुरू आहे आणि यातूनच ब्रह्मांड निर्मिती आणि संचालनाचे महत्त्व समजून येते. इथपर्यंतचा क्वांटम फिजिक्सचा प्रवास सुरू आहे. आता चर्चा करू अध्यात्मावर.
अध्यात्माचा जर सूक्ष्मतऱ्याने अभ्यास केला गेला तर अध्यात्म ही हेच सांगते जे क्वांटम फिजिक्समध्ये आपण बघत आलोय. एवढंच नाही तर या पुढच्याही गोष्टी अध्यात्मात सांगितल्या गेल्या आहेत. वेदांत आणि सांख्य दर्शनातील सिद्धांतांचा जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येते. ब्रह्मांड निर्मितीचा विचार केला तर अध्यात्मात ब्रह्म हे सर्वोच्च तत्व आणि संपूर्ण सृष्टीचा मूळ आधार मानले जाते. हे परमसत्य असून स्वतः अव्यक्त आहे. जेव्हा ब्रह्माच्या प्रेरणेने किंवा शक्तीने सृष्टीची निर्मिती होते तेव्हा त्रिगुण म्हणजे सत्व, रज आणि तम प्रकट होतात आणि याच गुणांच्या मिश्रणातून पदार्थाला त्याचे रूप, अस्तित्व आणि जडत्व प्राप्त होते. जर ब्रह्मतत्व नसते तर काय असते याचे सुंदर रूपक वेदांतात दिले आहे. अधिष्ठानांतरम नास्ति जगतो ब्रह्मणः परम, यथा मृदम विना कुंभो यथा स्वर्णम विना कटकम. म्हणजे ज्याप्रमाणे मातीशिवाय मातीचा घडा असूच शकत नाही आणि सोन्याशिवाय सोन्याचे कडे असू शकत नाही, त्याचप्रमाणे ब्रह्माव्यतिरिक्त या जगाला दुसरे कोणतेही अधिष्ठान नाही. यावरून स्पष्ट होते की ब्रह्मतत्व नसते तर फक्त ऊर्जा असती, बाकी काहीच नसते. म्हणजे तुम्ही समजू शकता की अध्यात्म तेच म्हणत आहे जे विज्ञान म्हणत आहे.
मार्कंड पुराणात एक श्लोक आहे, ब्रह्मत्वे सृजते विश्वम विष्णुत्वे पालयत्यपि रुद्रत्वे संहरत्यन्ते जगतोस्य जगत्पतेः. म्हणजे ब्रह्मा हे सृष्टीचे सृजनकर्ते असून भगवान विष्णू हे पालक आहेत आणि सृष्टीच्या विनाशाला भगवान शंकर, त्यांनाच रुद्र म्हटले गेले आहे, हे जबाबदार आहेत. आता आपल्या लक्षात आले असेल, क्वांटम फिजिक्समध्ये हिग्ज फील्डची व्याख्या कुठेतरी अध्यात्मातील ब्रह्मतत्वाशी समांतर आहे. क्वांटम फिजिक्स येथपर्यंत पोहोचले आहे असे आपण म्हणू शकतो, पण अध्यात्म या पलीकडील गोष्टी आपल्याला सांगते ते आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजून घेऊ. ब्रह्मांडाचे संचालन करण्यासाठी जबाबदार असलेले चार बलं म्हणजे strong nuclear, electromagnetic, weak nuclear आणि ग्रॅव्हिटी. आता हे चारही बलं जरी आपल्याला वेगवेगळी दिसत असली तरीही ते एकाच एका क्षेत्राशी संबंधित असावे असे विज्ञान मानते. म्हणजे दोन्ही आण्विक बळ आणि चुंबकीय बळ हे गुरुत्वाकर्षण क्षेत्राचाच भाग असावे असे म्हणायला नक्कीच वाव आहे. आणि वैज्ञानिकही या गोष्टीला सहसा नाकारू शकणार नाही, फक्त त्यांचा संबंध अजून वैज्ञानिक सिद्ध करू शकले नाही. ही संकल्पना थिअरी ऑफ एव्हरीथिंगची आहे. गुरुत्वाकर्षण क्षेत्राशी निगडीत अजून एक गोष्ट म्हणजे वेळ. ऊर्जा कण हे हिग्स फील्डमधून द्रव्यमान प्राप्त करतात आणि गुरुत्वाकर्षण क्षेत्रात त्यावर जो प्रभाव पडतो त्यातून एक भ्रम निर्माण होतो, ती म्हणजे वेळ. वेळ हे एक इमर्जंट तत्व आहे, म्हणजे ती स्वतःहून अस्तित्वात नाही, तर द्रव्यमान, ऊर्जा आणि गुरुत्वाकर्षण यांच्या परस्पर संबंधातून ती निर्माण होते किंवा तिचा अनुभव येतो. त्यामुळे तिला भ्रम म्हणणे वैज्ञानिकदृष्ट्या चुकीचे ठरणार नाही. म्हणजे जर विचार केला तर गुरुत्वाकर्षण क्षेत्र जे strong nuclear, electromagnetic, weak nuclear आणि ग्रॅव्हिटी या चार भागापासून बनलेलं असावं आणि त्यात एक भ्रम म्हणून वेळ ही एक वळतो, ते ब्रह्मांड संचालनाला जबाबदार आहे. आता याचा सरळ संबंध भगवान विष्णूशी येतो, जे सृष्टीचे पालन करता आहेत. यात अजून एक समान गोष्ट आहे, ती म्हणजे भगवान विष्णू हे मायेचे अधिपती आहेत. वेदांत आणि भागवत पुराणासारख्या ग्रंथांत असे सांगितले आहे की माया ही ईश्वराची दासी किंवा त्याची शक्ती आहे. भगवान विष्णू या मायेच्या अधीन नसून माया त्यांच्या अधीन असते. ते स्वतःच्या इच्छेने मायेचा स्वीकार करून अवतार धारण करतात किंवा सृष्टीचे संचालन करतात. माया म्हणजे जे नाही पण तरीही भासते ते. माया ही ईश्वराची ती शक्ती आहे. म्हणजे आपण वेळ किंवा स्पेस टाईमची गोष्ट करतो ती अध्यात्मात माया म्हणून संबोधली जात असावी की काय असे वाटते. अध्यात्मातील भगवान विष्णूंचे कार्य आणि क्वांटम फिजिक्समध्ये गुरुत्वीय क्षेत्राच्या कार्यात बरीच समानता दिसून येते. अध्यात्मात शिव हे अनादी आणि अनंत असे शून्य अवस्थेतील तत्व असून जे मूळ आहे. नासदासीन नो सदासीन तदानीन नासीद्रजो नो व्योमा परोयत. तेव्हा सृष्टीपूर्वी असत्य नव्हते आणि सत्यही नव्हते, अंतरिक्ष नव्हते आणि पलीकडचे आकाशही नव्हते. तेव्हा मृत्यू नव्हता आणि अमरत्वही नव्हते, रात्र आणि दिवसाचा फरकही नव्हता, जिथे केवळ एक अद्वैत तत्व अस्तित्वात होते.
हे वर्णन कॉस्मिक व्हॅक्यूम किंवा डार्क एनर्जीशी खूप मिळते जुळते आहे. अध्यात्मात शिव ही विनाशाची देवता आहे आणि प्रत्येक जीव आपल्या जन्मचक्रातून मुक्त होऊन शेवटी शिवतत्वाच्या शून्य अवस्थेला प्राप्त होतो. तर आपण म्हणू शकतो का की ऊर्जाकण जे हिग्स फील्डमध्ये द्रव्यमान प्राप्त करत असेल, गुरुत्व फील्डमध्ये द्रव्यमानासोबत व्यवहार करत असेल, तर मग होऊ शकते डार्क एनर्जी फील्डमध्ये आपले द्रव्यमान गमावून पूर्वस्थिती प्राप्त करत असेल. हे एक चक्र असेल. विज्ञान अजून यापर्यंत पोहोचू शकले नाही. मग याची उत्तरे आपल्याला अध्यात्मात मिळतील का? तर मला वाटते यावर संशोधन होणे गरजेचे आहे. जर तुम्ही ब्रह्मांड उत्पत्तीच्या वेगवेगळ्या सिद्धांतांचा विचार केला तर दिसून येईल की अध्यात्मासोबत कुठे ना कुठे जोडलेले दिसतील, जसे की मल्टिव्हर्सचा सिद्धांत. हा पूर्णपणे अध्यात्मावर बेस वाटतो. त्यावर एक स्वतंत्र व्हिडिओमधून जाणून घेऊ. मला वाटते अध्यात्म आणि विज्ञान हा वादविवादाचा विषय नसावा. सोप्या शब्दात सांगायचे तर क्वांटम फिजिक्स वेगवेगळ्या ऊर्जा आणि ती ऊर्जा वाहून नेणाऱ्या ऊर्जा कणांबद्दल मतं मांडते आणि अध्यात्मात संबंधित ऊर्जेला देवतेचे स्वरूप प्राप्त असून वेगवेगळी वाहनं त्यांच्यासाठी चिन्हित आहेत, हे आपण जाणतोच. नक्कीच आपण असे म्हणू शकतो की विज्ञानात जी गोष्ट दार्शनिक आहे तीच अध्यात्मात प्रतिकात्मक आहे. असो, मते मतांतरे चालूच राहतील. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का नक्की सांगा.